नमस्कार. आज माझ्यासोबत संदीप मोहिते सर आहेत, जे कराडहून आलेत.
नमस्कार.
गेली अनेक वर्षापासून थ्रम्बोसिसचा त्रास होता, है ना, पोटदुखीचा त्रास होता, Thrombosis झालाय पोटामध्ये.
पोटदुखी.
त्याच्या अगोदर इथे येण्यापूर्वी काय काय उपचार केले होते?
त्याच्या आधी तीन चार ठिकाणी I C यूमध्ये ट्रीटमेंट घेऊन झालेला आहे माझा.
झालेला आहे.
आणि त्याच्यानं म्हणजे तिथल्या डॉक्टरांनी ऑपरेट करायला सांगितलेलं ह्याचं, आणि जे ऑपरेशन आहे ते कराडमध्ये किंवा कोल्हापूरमध्ये त्याची फॅसिलिटी अवेलेबल नाही असं सांगितलं.
तिथल्या डॉक्टरनी काय सांगितलं होतं? हम्म. हम्म.
मग ते पुणे किंवा मुंबईला, मग ते रुबी.
हम्म. बरं. काय त्रास होतो तुम्हाला, होत होता तुम्हाला?
मला या साईडला एका बाजूला दुखायचं आणि असं एका कुशीवर झोपता पण येत नव्हतं.
बरं. बरं.
मग त्याच्यानं खूप तीन चार वर्ष खूप सहन केलं आणि इथं मित्राच्या सल्ल्यानं आलो आणि खूपच इम्प्रूव्हमेंट झालं त्याच्यामध्ये.
किती दिवस उपवास केला?
उपवास सात दिवस केला.
असं कधी राहिला होतात का?
नाही, कधीच नाही.
हे सगळं shivambuवरती राहून उपवास करणं सहज शक्य आहे असं वाटतं, कारण दर्शकांना आवडेल ऐकायला.
shivambu सहज सहज एकदम.
बरेच लोक उपवास म्हटलं की घाबरतात, एवढा दिवस मी कसा राहणार.
नाही नाही, कोणी कोणीही करू शकते, काय प्रॉब्लेम. मला पण तेच वाटलेलं सुरुवातीला, सात दिवस कसं आपण नुसतं पाणी आणि सेल्फ युरिनवर राहू शकतो किंवा काय, पण दुसऱ्या दिवसापासूनच कॉन्फिडन्स लेवल एवढी वाढली की करू शकतोय आपण.
आता एक पूर्ण ओव्हरऑलिंग झालंय.
हां, खूप छान. आणि बाकीचे पण काय थोडे त्रास होते, पाईल्स वगैरे किंवा डोकेदुखी जे कंटिन्युअस राहायची, झोप न लागणे, त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे खूप फरक पडला त्याच्यामध्ये.
बरं, आता एकंदर त्रासामध्ये किती फरक वाटतोय तुमचं तुम्हाला? जे काही पोटदुखी होती त्याच्यामध्ये
खूप एक एक साठ सत्तर टक्के तरी.
साठ सत्तर टक्के दहा दिवसामध्ये फरक जाणवतोय तुम्हाला.
हो हो, नक्की नक्की.
मग आता पुढे सांगितलेल्या पद्धतीने सगळं पथ्यपाणी केलं तर पूर्णपणे आपण या आजारावरती मात करू शकतो, हा विश्वास वाढलाय का?
हो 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 हो, अगदी दोनशे टक्के अगदी.
दोनशे टक्के वाढलाय.
<laughs> आणि तुमचं जे diet चं जे सांगितलं आहे तुम्ही आहार आहाराचं, त्याच्यानंतर खूप कॉन्फिडन्स लेवल एवढी वाढल्या की काहीच म्हणजे प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे.
येस. आहाराचं. हम्म. म्हणजे अशा पद्धतीच्या नैसर्गिक आहारावरती राहिलो तर आपण पूर्णपणे शंभर टक्के राहू शकाल.
शंभर टक्के, शंभर टक्के. हो हो
तर हा फक्त दहा दिवस इथं ट्रेलर केलाय आपण, नव्वद दिवस घरामध्ये जाऊन तो पिक्चर बनवायचा आहे.
हो हो, अगदी अगदी.
म्हणजे शंभर दिवसांची जी काही थेरपी आहे ती फॉलो करायची आहे आणि ती फॉलो केल्यानंतर आपण पूर्णपणे शंभर टक्के बरे होणार आहोत, हा विश्वास खरोखर आतमध्ये जाणवतोय का?
हो, शंभर टक्के.
येस. खूप खूप धन्यवाद. तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी स्वास्थ्य लाभू दे.
Thank you, thank you sir. खूप तुम्हाला पण खूप शुभेच्छा पुढील वाटचालीस.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
Thank you sir.